मंडळी, 90 वर्ष झालंय. येणारी पिढी 90 वर्ष जगल का?
आणि 10 मुलं झाली.
हा.
हो, ऑपरेशनला नव्हतं.
हा.
त्यातनं 3 मुली मेल्या बारक्या.
हा.
आणि 5 आहेत त्या.
हा.
एक लिंबात दिली, एक सालप्यात दिली, एक हिंगणगावात दिली, एक लिंबोडीत दिली एक.
होय.
आणि एक पिपुड्यात दिली, वाघोली पिपुड्यात.
हा, मोठा मोठा परिवार आहे तुमचा.
आणि 2 पोरी.
मित्रांनो, आज मुलाखत घेण्यासाठी सहज आपण फलटण बरड या ठिकाणी निघालोय आणि समोर बघा तुम्हाला साधारणतः 70-80 वर्षाचं बाबा चालताना दिसतात रोडनं. आपण त्यांना आता गाडीत बसून घेऊया आणि कुठं जायचंय ते विचारूया किंवा सोडूया. बघा, वय झालंय पण कसा रुबाब आहे. हातामध्ये काठी, डोक्यावरती फेटा आणि पिशवी काहीतरी हातामध्ये काहीतरी गाठोड आहे. त्यांना आता आपण गाडीत घेऊया, कुठं जायचंय काय विचारूया आणि बाबांची थोडीशी आपण मुलाखत घेऊया चालता बोलता. मित्रांनो, एवढं वय होऊन सुद्धा असल्या भर उन्हात आता 11-12 वाजलेले आहेत आणि या उन्हात बाबा चाललेले आहेत. काय गाठोड्यात आणलंय किंवा काय सर्व गोष्टी बाबांच्या विचारून घेऊया. बघा सगळं कसं शिस्तबद्ध ठेवायचं चाललंय, काठी ठेवायचं चालली. आणि आता मग मग इथं आहे का?
नाही खेस्तापाशी.
बर बर बर. किती वय आहे?
90.
90.
हो.
आणि कुठलं गाव? आदर की होय वाडा दरवाजा
खालच्या खताळ.
होय. खताळ होय.
हा. तुम्ही कुठलं?
आम्ही मालगावच आहे, मालगाव.
लिंबगो गाव आहे माझं.
होय.
हो. खताळ बा तुमच्या पुतणी पंधरा राहायचं.
होय.
तुला भाऊ मेलं.
हा हा.
खताळाचं धनगरवाडीला पाहून यायचे.
अजून चालताय की रोडनं चांगलं? 90 वय आहे पण.
हो, चालतोय की मग आता आता काय करायचं?
होय.
देवाचं आता बसावलाय तिथं मी मामाच्या वतना वाढूया.
होय.
हो.
खुद्द गाव कुठलं? लिंबू होय?
हो.
बर.
आणि लिंबात एक बारखाड्याला नामदेव गोविंदा बारखाडे वडापाशी.
हा. हा.
तिथं लेख दिली एक, त्याची लेख केली नातूला इथल्या.
होय.
हा. एक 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 वारला. एकाचं दोघं इथं, एकाचं दोघं इथं, एक थोरला आहे.
आणि आता तुम्ही एवढं 90 वर्ष झाला तरी चालताय, पुढच्या पिढीला चाला येईल का असं?
नाही.
आमच्या पिढीला चाला येईल का म्हणलं?
नाही.
नाही ना?
नाही.
बघा.
आता कुठे तुम्ही?
आम्ही आता चाललोय फलटणला.
असं होय?
हो.
काम असं.
हो, आमचं चॅनेल आहे युट्यूबला.
हा.
हा, टीव्हीवर चॅनेल आहे आमचा चॅनेल.
हा, हा. बरोबर बरोबर.
बर बर बर. नाव काय म्हटलं तुमचं?
कोंडीबा आबा खताळ.
हा. हा.
मामाच्या वतना इथं आलो.
लहानपणापासून.
पूर्वी काय करायचं? काय बकरी बिकरी होती का?
होती, लिंबाला राहत होती की दिवाळीत.
होय.
हो, तिकडं.
किती बकरी होती?
70-80.
होय.
हा, ते मी राखायचो, मंडळी आमची भाकरी घालायची.
हा.
आणि तिकडे होतो पुतण्या सदा खताळ, बाळू खताळ.
हा. हा.
ते आहेत अजून. त्यांनी बी विकली आणि आम्ही विकली. राखीनाची पोरं.
आता तो माग म्हणायची 72चा दुष्काळ पडला होता, दुष्काळात लय हाल झालं होतं होय.
हो हो.
तेव्हा पाणी होतं का प्यायला बकऱ्यांना यांना?
नव्हतं ना.
मग तेव्हा कुठं होती तुमची बकरी?
नव्हती, बकरीच नव्हती.
होय.
हं. इथं मामाचं घर बंगला बांधलाय.
हा.
हो.
मुलं किती तुम्हाला?
मला मुलगं दोघं.
हा, काय करतात?
एक वारला.
हा.
त्याचं दोन बायका.
हा.
त्याच्या थोरल्या बायकोचा पोरगा इंजिनियर आहे पुण्यात.
बर.
त्याचं लग्न चुलत्याने केलं बाप मेल्यावर.
हा.
त्याला पोरगा झाला आहे 7-8-10 महिन्याचा.
बर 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 बर.
आणि बंद दिली वाईट.
आता बकरी नाहीत ना?
हायची खंडी.
होय.
30 बकरीची आणि नातू बशी थोरल्या.
होय.
आणि थोरल्याच्या लेखाबशी,
हा.
दुसऱ्या बायकोच्या 30 शेळ्या.
होय.
तिकडं अर्धापूरला जमीन घेतली.
हा.
इथलं मामाचं इकलं, कुठलं हिंगणगावचं.
हा.
इथं जवळ बसलं.
बकऱ्याच्या जीवावर केलं सगळं?
नाही नाही.
मग?
मामाची जमीन 30 एकर होती.
होय.
माळ 5 आणि वहिवटीचं 25.
बर बर.
कोटीला ऐकलं.
हा हा हा.
त्या स्टेशनच्या खाली.
हा, चला चला, तुमचं अजून तुम्ही 100 वर्षाच्या पुढं तुमचं आयुष्य हो आणि असंच तुम्ही निरोगी राहो अशी तुम्हाला शुभेच्छा.
बर बर.
कुठं उतरणार आहे इथं समोर?
चहा, चहा.
चहा नको, चहा नको.
हा.
धन्यवाद म्हणल्याबद्दल, चहा नको.
पुढे पुढे करते पुढं.
हा हा हा. कुठं थांबवतो तिथं तुम्हाला?
बर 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 बर.
सांगा फक्त कुठं थांबवायचंय.
हो, हो.
मित्रांनो, कुठं थांबवायचं?
पुढे आहे लांब.
जाऊ दे पुढं.
हे कॅन आलोय ना.
हा हा, स्टँड आलं, स्टँड.
पुढे आहे.
होय.
उजव्या हाताला.
मंडळी, 90 वर्ष झाले. येणारी पिढी 90 वर्ष जगल का?
आणि 10 मुलं झाली.
हा.
हो, ऑपरेशनला नव्हतं.
हा.
त्यातनं तीन मुली मेल्या बारक्या.
हा. हा.
आणि पाच आहेत त्या.
हा.
एक लिंबात दिली, एक सालप्यात दिली, एक हिंगणगावात दिली, एक लिंबोडीत दिली एक.
होय.
आणि एक पिपुड्यात दिली, वाघोली पिपुड्यात.
हा, मोठा मोठा परिवार आहे तुमचा.
आणि दोन पोरी आहेत त्या.
हा.
ह्या खांबापाशी मोहर जाऊ द्या.
हम्म.
चहा प्यायला असतं, चला मोहर पुढं.
चहा नको, तुमच्यासारख्यांचं बोलणं आम्हाला लागलं तीच लय झालं.
असं लय रे.
थांबा थांबा.
थांबा थांबा, अजून गाड्या आहेत त्या पुढं, थांबाव तुम्हाला.
हे काय ह्या खांबापाशी उजव्या हाताला.
हा.
आमची बी पाहुणी आहेत आदरकीत.
बरोबर.
बाळूसूळ.
हा.
बाळूसूळ नाही का?
हा, कोंडाबाईचा.
हा.
सोळाचा.
हा.
हा.
हो, पाहुणे आहेत आमचं, काका आहेत.
हा, बरोबर. हा, ते आमचे तिकडे बस.
हा, चालेल चालेल, ठीक आहे.
शेजारी आमच्या इथे.
ओके ओके, ठीक आहे, थांबा.
हे बघा, इथं आलं का?
हा.
दाखवा. त्यो.
ह्यो बंगला का?
त्यो, त्यो.
बघू, जाता येता येईन आता परत.
ह्या बद्दल असं तो शिवासोळ.
हा.
आमचं मानकरी तिकडे हे दर्यात.
बर बर बर, येईन आता येता जाता परत.
हा?
कधीतरी येईन परत.
इथं खताळाच्या.
बर बर बर, चालतंय.
येणार का?
येणार येणार परत.
तुमचं नाव काय?
मोठे पाहुणच आहे आम्ही.
I, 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 Balusol पाहुणा.
हा, सावकाश उतरा.
लय भारी केलं काम बघ.
उलटा तुमच्या रूपानं देव आमच्या गाडीत बसला नाही वे? बसला का?
हा, काय येत सकाळ.
चाल, हा.
या.
हा, येतो येतो, 100%. चल मित्रांनो, बघा, वय झालंय पण एक जुनी व्यक्ती आणि अनुभव असतो. 90 वर्ष म्हणजे आपला देश स्वतंत्र सुद्धा झाला नव्हता त्याच्या आधीचा काळ आणि त्या काळातील ही व्यक्ती. सहज रस्त्यानं चाललेलो आम्ही, पुढं आलो, संदेश आहे माझ्याबरोबर, गाडी वळवून परत आम्ही माघारी गेलो. म्हटलं बाबा चालल्यात उन्हाचं, गाडीत बसवून आणावं. घेऊन आलो ना, एक तुमच्या म्हणजे एक वेगळा व्हिडिओ बनवला. आवडला तर नक्की शेअर करा. अशी माणसं परत बघायला मिळणार नाहीत मित्रांनो. 10 मुलं झाली सांगितली, परंतु 90 वर्षे होऊन सुद्धा बाबा कसं ठणठणीत आहेत तुम्ही बघितलं. धन्यवाद. जय जवान, जय किसान. कोण नवीन असेल तर आपल्या निसर्गाची नाळ पेजला आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.